नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतात आल्यानंतर आपल्याला वेगवेगळी फळं खायला मिळतात. त्यापैकीच एक फळ मी आज आपल्याला दाखवतो. त्याचे काही फायदे आपण जाणून घेऊया. समोर आपल्याला दिसतं एक कवटीचं झाड, कवठ फळ, वरून कडक असणारं हे फळ. आपण ज्याला कवठ म्हणून ओळखतो ते हे फळांचं झाड आहे. यालाच बाहेरचं टरफल मजबूत आणि टणक असल्यामुळं काही लोक त्याला लाकडी सफरचंद असं सुद्धा म्हणतात. याचे उपयोग म्हणलं तर हे फळ खाल्ल्यानंतर ज्याला भूक लागत नाही त्याची भूक वाढत असते, खोकला असेल तर तोही कमी होत असतो आणि अशी पिकलेली फळं ही झाडावरून खाली पडत असतात. आपल्याला जर अंगावर काही खरचटलं किंवा काही जखम झाली असेल तर त्या जखमासुद्धा लवकर भरून येत असतात आणि त्या खपली धरतात. याच्यामध्ये कॅन्सरविरोधक गुणधर्म आढळतात. देशात आणि परदेशातसुद्धा हे झाडं देणार फळ देणारे हे झाडे दिसून येत असतात. याची पानं तुरट आणि फळ खायला तुरट गोड असतं. त्यामुळं हे फळ फोडून आतला तपकिरी आणि विटकरी रंगाचा गर आणि त्यासोबत त्याच्या बिया ह्या गुळासोबत खायच्या असतात. आणि या झाडाची जी आपल्याला लाकडं दिसत आहेत तर ही लाकडंसुद्धा उपयोगी येतं. याच्यापासून शेतीला लागणारी अवजारं बनवले जातात आणि त्याचबरोबर झाडाला जिथं जखम झाली म्हणजे झाडाला, तर त्या जखमेतून काही रुचिक निघतो, म्हणजे त्याचा डिंक तयार होतो. तो डिंकसुद्धा बहुगुणी आहे. आणि ही फळं आपल्याला मी जे हातात घेऊन दाखवतोय ही तर त्याची फळं आहेत, हे तर आहेतच, तुम्हाला मी अगोदर सांगितलंच याचा फायदा काय ते. पण त्याचा डो डिंकसुद्धा बहुगुणी आहे आणि तो औषधांमध्ये वापरला जातो. म्हणून हे झाड औषधी फळ देणारं झाड म्हणूनसुद्धा त्याला ओळखलं जातं, जपलं जातं आणि म्हणूनच त्याला वाढवलं जात असतं. याला छोटे छोटे काटे पण ह्या झाडाला असतात. ह्याला इंग्रजीमध्ये वूड ॲपल किंवा बेल फ्रूट फॅमिलीमधलं हे झाड आहे असं म्हणलं जातं. तर हिंदीत याला कबीट किंवा कबेटा म्हणलं जातं आणि संस्कृतमध्ये कपित्थ असंही ह्याला या नावाने ओळखलं जातं. याचे दुसरे उपयोग म्हणजे पोटातली गडबड किंवा पोटातले जंत कमी करण्यासुद्धा याचा अत्यंत उपयोग होत असतो. त्याचबरोबर हे फळ खाल्लं तर आपल्या शरीरातली साखरसुद्धा नियंत्रणात राहते, परंतु ते प्रमाणातच खावं लागतं, जास्त खायला नाही पाहिजे. ज्यांना शुगर आहे त्यांनी जास्त फळं खायची नसतात. ही आपल्याला दिसते तशी ही त्याची पानं आहेत आणि ह्याला पांढऱ्या रंगाची ही फळं येतात. बिया याच्या निघणाऱ्या बिया वाळवून त्या जर दळल्या तर त्याचा विकार त्वचा विकारावरती औषधी म्हणूनच वापर केला जातो. म्हणूनच याला आयुर्वेदामध्ये महत्त्वाचं असं स्थान आहे. या फळाची वाळवून आपल्याला चटणी बनवता येते, लोणचं बनवता येते आणि याचा रस जर मधासोबत घेतला तर पचनव्यवस्था सुधारत असते. आपल्या घशातली खवखव असेल ती कमी होते, खोकला असेल तर तोही नाहीसा होतो. मात्र गर्भवती स्त्रियांनी याचा वापर औषध म्हणून करायचा नसतो आणि ज्या लोकांना शुगर आहे, साखरेचा त्रास आहे, ह्या लोकांनी पण हे फळ जास्त प्रमाणात खायचं नसतं. खायचं असतं पण थोडं खायचं असतं, जास्त प्रमाणात खायचं नसतं, याची दक्षता मात्र घ्यावी लागते.
आणि ह्या झाडाची फळं आपण आज चाखून बघण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला मी फोडून खाऊन दाखवणार आहे. याचे फायदे तर आपण पाहिलेच काय आहेत ते.
तर मित्रांनो, मी हे फळ घरी आणलं, फोडलं. फोडल्यानंतर मग त्यातल्या ह्या बिया गर काढला. त्या बिया गरामध्ये परत मी आपल्याकडचा गूळ मिसळला थोडा. गूळ मिसळल्यानंतर मग त्याची चव चाखली. बघा ते मी आता खाल्ल्यानंतर सांगतो तुम्हाला कसं लागलं ते. हम्म, गोड आहे. मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.